नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भांबेवाडी येथे 300हून अधिक विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके वाटप. प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सोलापूर जिल्ह्यातील भांबेवाडी येथे 300हून अधिक विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके वाटप करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र शासन सन्मानित समाजभूषण सिद्धरामजी ओहोळ यांच्या वतीनं आज भांबेवाडी गाव, तालुका मोहोळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक तथा मोडनिंब ग्रामपंचायतीचे सरपंच नागनाथ नाना ओहोळ, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष हनुमंत कसबे, रिपाईचे नवी मुंबई युवक अध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल ओहोळ, महापालिका अतिक्रमण अधिकारी राहुल ओहोळ, समाजसेवक प्रतीक सुतके, मुख्याध्यापक सयाजी सोनटक्के, रिपाई मोडनिंब शहराध्यक्ष महादेव ओहोळ, माढा तालुका सरचिटणीस वैभव ओहोळ, सरपंच मगरधन साबळे, लक्ष्मण सोनवणे, नारायण पोटभरे, ईश्वर कदम आदी मान्यवरांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींसह ग्रामस्थ पमू कदम, सचिन कदम उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
हां. हां.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.